हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्याच्या हरिश्चंद्रगड येथील दरीमध्ये बेपत्ता तरुणाचा मृतदेह आढळल्यामुळं नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केलाय. पर्यटन स्थळ असलेल्या हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्यावरून सुमारे सोळाशे फूट खोल दरीमध्ये एका तरुणाचा मृतदेह मिळून आलाय. ऋषिकेश बाळू जाधव वय वर्षे एकवीस असं या तरुणाचं नाव आहे. तर ऋषिकेशचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेला ऋषिकेश जाधव हा नाशिक या ठिकाणी शिक्षणानिमित्तानं राहत होता. सोमवारी दहा मार्चला ऋषिकेशशी फोनवरून संपर्क न झाल्यामुळं आईवडील नाशिकला आले होते. त्यानंतर त्यांनी तिथं त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्यामुळं त्यांनी आडगाव पोलीस ठाण्यात धाव घेत मंगळवारी अकरा मार्चला तो बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्याच्या मित्रांकडे नातेवाईकांनी चौकशी केली असता मित्रांनी तो मोटारसायकलवरून हरिश्चंद्रगडाकडे गेला असल्याचं सांगितलं. त्यानंतर राजूर पोलिसांसह ऋषिकेशच्या नातेवाईकांनी हरिश्चंद्रगडाकडे ऋषिकेशचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केला असता तिथं एक मोटारसायकल पार्किंग केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी हरिश्चंद्रगडाचा परिसर आणि कोकणकडा परिसरात ऋषिकेशचा शोध घेतला असता कोकणकड्याच्या सोळाशे फूट खोलदरीमध्ये एक मृतदेह मिळून आला. त्यानंतर राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी कल्याण येथील रेस्क्यू टीमच्या मदतीनं ऋषिकेशचा मृतदेह दरीतून बाहेर काढला. यावेळी कॉन्स्टेबल विजय मुंडे कोकणे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आम्ही अ, पुढे गेलो तेव्हा अ, जिथे बॉडी होती, बॉडीपासून एक अ, वीस एक मीटर आधीपासूनच अ, फुटलेले कवटी आणि मेंदू दिसायला लागलेला.
हं. हां.
त्याचे आम्ही फोटो काढलेले सगळे.
हं.
आणि खाली गेल्यावरती बॉडीजवळ बऱ्यापैकी अ, किडे माशा वगैरे होत्या आणि जवळपास अ, वरपासून खालीपर्यंत तीन ते चार बुटांचे अ, म्हणजे बूट दिसले आम्हाला. सगळ्या बुटांचे मी फोटो काढलेले.
हं.
अ, ते सोडता खाली फोटो काही फोन नाही, बॅग नाही, काही सापडलं नाही.
हं, हं. अंगात काय कपडे वाटते तुम्हाला दिसले?
अंगात एक बनियन होतं, व्हाईट कलरचं शर्ट होतं आणि सॉक्स घातले होते आणि एक अ, अ, निळ्या रंगाची नेव्ही नेव्ही ब्लू कलरची पॅन्ट होती अंगामध्ये.
हां, हां.
बाकी
असं काय आणखी संशयास्पद काही बॅग बिग काही आजूबाजूला जवळपास आजूबाजूला काही?
नाही. नाही. आणि बॉडी इतकी खराब झाली होती की काही सांगता येत नाही, बॉडीवरती काही डॅमेज वगैरे काही सांगता येणार नाही.
हां, जास्त हं.
पण बॉडी शक शंभर टक्के तीन चार दिवसांपेक्षा जुनीच आहे.
जुने ते.
जेव्हा उतरलो ना तेव्हा वीस ते पंचवीस फुटांवरपासून म्हणजे दिसायला मागचे कवटीचे आहे ना तुकडे दिसत होते आणि ब्रेनच्या म्हणजे असे हे होते, काय बोलतात, ब्रेन असं डिवाईड झालेलं त्याच्यामध्ये पार्ट पार्टमध्ये. आणि मग त्यानंतर बॉडीकडे गेलो तर बॉडी पूर्ण हेच झालेली, पूर्ण माशा आणि हे होते.
अंगावर काय काय होतं कपडे?
अंगावर कपडे एक व्हाईट कलरची टी शर्ट आणि शर्ट सारखं काहीतरी होतं आणि पॅन्ट होते, सॉक्स होते, शूज वगैरे नव्हते काही.
असं काही संशयास्पद?
संशयास्पद तसं काही नव्हतं तिथे.
काहीच नाही ना?
नाही, तिथे काही बाकी काही सापडलं नाही आम्हाला.
काही मोबाईल बिबाईल?
शूज होता फक्त एक शूज होता, बाकी कपड्यांना काही हात वगैरे लावलाच नाही, बघितलं नाही, काही चेक केलं नाही.
बाकी शूज? हां ना. बॉडीच्या जवळ गेलं ते?
बॉडी चेक म्हणजे फक्त पिशवीत टाकण्यासाठी
तिकडे ना थर्मस आला खाली.
हां ना.
गेलो होता आणि पॅक केले.
बॉडी, कपडे कोणते होते?
ओमी थर्मस
जीन्स पॅन्ट होती आणि व्हाईट होता काहीतरी, फाटलेलं होतं ते पूर्ण. शर्ट ते पकडूनच पिशवीवर पहिले रॅप केलं आणि याच्यात टाकलं, बॅगमध्ये टाकलं डायरेक्ट.
पिशवी पण होती का त्याच्याबरोबर?
रॅप करायला पिशवी आमच्याकडे होती ना.
ती तुमच्याकडची पिशवी ती टाकली
हां, ते ती पिशवी त्याच्यावर ठेवून, त्याच्यावर ठेवून पकडून तो मध्ये टाकला.
जा पुढच्या वेळा ना शंभर शंभरचे बॉल घेऊन जातो.
त्याच्यावर टाकलेलं, बाकी काही नाही.
एकट्याला आणणं जीवावर येते.
बाकी पायात काय दिसतं?
आणि आजूबाजूला एक शूज तिथं पडलेला होता, पण त्यांच्या पाया असं लक्ष नाही दिलं.
आम्ही केलं शेअर तसं तरी पण ते.
दिसतंय काही नाही ना?
नाही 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 तेवढं नाही.
शूज होते का काही एवढं नाही लक्षात नाही.
बॉडी सडलेली होती ना पूर्ण, आळे आळ्या आळ्या होत्या पूर्ण बॉडीवरती, त्याच्यामुळे ते बघायची इच्छा झाली नाही.
पूर्ण हात जळ आळा आळा येते.
राजूरच्या ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून हा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला गेला. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.